हे बघा, आता आपण आहे ना, आपला हा गाजरेचा हलवा रेडी झालेला आहे. तुम्ही
हाय, काय नाव तुझं? नाव काय तुझं?
सो हाय फ्रेंड्स, कसे सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. So welcome to my YouTube channel Kokani man Sushant. मंडळी, आज एकदम धमाकेदार अशी व्हिडिओ बनवणार आहे. मागील दोन व्हिडिओ, दोन तीन व्हिडिओ तुम्ही पाहिल्यातच असाल, म्हणजे आपली Matheran trip one, trip two, trip three, म्हणजे एकाच ट्रिप होती पण आपण त्याचे पार्ट बनवलेले आहे. ओके, सो ह्या व्हिडिओमध्ये आज मी जरा घरी आहे. सो म्हटलं की आज थोडं बायकोला मदत करावी, म्हणजे मी आज गाजरेचा हलवा बनवणार आहे आणि आम्ही त्यांना थोडंसं फिरायला वगैरे. सो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी गमतीजमती पाहायला मिळणार आहे. सो एंडपर्यंत पहा व्हिडिओ, स्किप करू नका. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर पटकन पटकन सबस्क्राईब करा आणि काय म्हणतात ते बेल आयकॉन जी पट आहे त्याला क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला येतील. ओके, सो आता फार काय बोलत नाही आणि तुम्हाला लवकरच एक गुड न्यूज द्यायची आहे. ओके, सो मी आता फार काय वेळ नाही लावतोय, व्हिडिओ स्टार्ट करतोय. वू म्हणजे आता मी गाजराच्या हलव्यासाठी अशी चार चार गाजरं घेतलेली आहेत, ती मी व्यवस्थित सोलून वगैरे घेतलेली आहे. बघा, सो फायनली फ्रेंड्स, आम्ही ना गाजर किसून घेतले आहेत, बघू शकता तुम्ही. सो फ्रेंड्स, आता आहे ना मी हे बघा, हे एवढे सगळे काजू वगैरे बदाम घेतले, ते टाकतो आता. ओके, पहिले पटकन सो काजू फ्राय करून घेतलेत आपण. हा काजू फ्राय झाल्यानंतर हे बघा, ओके
करपतील.
ओके, त्याच्यानंतर हे डायरेक्टली आपण इथे ओके
हलवून घ्या, हलवून घ्या.
ओके, आता एवढं सगळं तर केलंय मी, तर पुढची प्रोसेस दाखवतो.
साईडला साईड साईड साईड
आता साखर ऍड झालेली आहे. हे बघा, आणि थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे. आपला हा गाजरेचा हलवा रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा फ्रेंड्स, आपला हलवा तर झालेला आहे आता. सो फक्त खाऊन घ्यायचं आणि पटकन तयारी करून आपल्याला निघायचं आहे. सो हाय मंडळी, आता मी आलोय बांद्रा स्टेशन म्हणजे Bandstand ला आलोय असंच फिरायला आम्ही दोघं जण. सो म्हटलं की तुम्हाला पण सोबत शेअर करून यावं इकडून, म्हणजे फिरायला घेऊन यावं आपल्या व्हिडिओ मार्फत. इथला रात्रीचा नजारा दाखवतो कसा असतो तुम्हाला वगैरे. सो बघा, आता आम्ही तर आता सध्या एक छोट्याशा गार्डनमध्ये आहे आणि त्याच्यानंतर बघू कुठं असं खाली जाता येईल का. एक मिनिट. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलोय थोडंसं जरा काहीतरी खायला. इथे सँडविचवाले आहेत, तिथं आपण सँडविच घेणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपण कुठेतरी फिरायला जाणार आहोत असं. तर सोबत आहे माझ्या माझी वाईफ. हाय तरी कर कम से कम
केलं ना. हाय.
जोरात बोल,
हाय.
आवाज येत आवाज येतोय की नाही कमेंट मध्ये सांगा. जोरात बोल.
हाय.
हा, आता कसं आता फायनली हाय केलेला आहे <laughs> असं आहे.
हा,
सो आपण थोडंसं जरा ब्रेकफास्ट वगैरे करूया. पब्लिक, आता आपण आहे ना फायनली घेतला आहे सँडविच आणि सँडविच सानवी खाणार आहे, टेस्ट करून सांगणार आहे.
सॉस द्या ना नुसतं.
सॉस हवाय तुला?
याच्यावरती टाका ना थोडा.
बाय सॉस दो.
याच्यावरती थोडं थोडा.
ऊपर डालू.
हा, थोडा थोडा बस. हा.
पाहू शकता, हे बघा, अशा प्रकारचं हे सँडविच आहे आणि टेस्ट करून सांगणार आहे माझी वाईफ. सांग कसं झालंय. सो आता पब्लिक आलो एका छोट्याशा कॅफेमध्ये, काहीतरी खाऊया आपण तिथे. पण तोपर्यंत दाखवतो इथला तुम्हाला नजराना. मी कुठल्या कॅफेमध्ये आहे. पब्लिक बघा, इथला रात्रीचा व्ह्यू कसा आहे, एकदम भारी वाटतं. सो पब्लिक, आपल्याला एक मित्र भेटलाय आपला.
हो, मी मित्र आहे.
हा बघा. हाय, काय नाव तुझं? नाव काय तुझं?
माझं नाव अजय.
मोदी नाव आहे.
मोदी नाही, अजय अजय.
अजय नाव आहे. अच्छा, पण हे काय, कोण आहे तू आता बनले?
मी टॉम बनला आहे, टॉम.
अच्छा, हा टॉम आहे आपला.
हो, और मी इसमें डांस करतो मैं.
बापरे, कुठला कुठला?
बादल बरसे बिजुली, सावन के पानी धूप.
<laughs> Once more, once more, once more, once more.
तो तू देख रहा है, पकड़ा नहीं से. बादल बरसे बिजुली, सावन का पानी,
पा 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 पा.
मौसम का का पानी.
<laughs>
अरे, मोबाइल किधर गया?
हाँ, इधर ही, इधर ही है.
हाँ.
चलो, बहुत अच्छा.